Babdya बाहेर यायचं का?
यायचं का? यायचं.
आ बबड्या, तुझी आई चालली बघ बाहेर फिरायला. बब्या, हा तू चालली, हा जाऊ दे.
बबी.
नको बबड्या.
दार लावतोय का आत घेतोय मला?
नाही ना, जा म्हणू बाहेर, जा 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 जा.
बबी.
<laughs> जाऊ दे, जाऊ दे बाबड्या, नको जाऊ दे, जाऊ दे.
काय म्हणते ते?
मी तिला घेत नाही आता, नाही घेत घरात. का म्हणजे तू काय काय शान आहे काय? हा नाही मग तू पण जा घरात, तू पण जाते सोबत, निघ बाहेर चल,
बबी.
जा तिला घे. हे जाऊ दे, अजिबात उघडू नको दरवाजा. नाही नाही
काय झालं? कोण नाव काढत? चल चल चल, मी नेते फिरायला.
नाही नाही, जा जा तू पण. ए हो बाहेर, बाहेर हो जा
चल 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 चल.
बबड्या,
बबी.
चल जा जा तू. हे जा रे, हे जा, सरक, येऊ नको, जा तू पण बाहेर जा, दोघं जा, मला तुम्ही दोघं नको, जा पळ पळ उठ, जा जा तू पण जा, चल निघ बाहेर. ए घे याला बाहेर, चल जा रे, जा जा.
चल बबी, चल मग.
नाही काय नाही,
ते आत घे म्हणतोय.
नसतो घेत मी कोणाला.
बबी बबी मला बाहेर ठेवलं, बाहेर ठेवलं मला.
त्याला कशाला हाणतो मध्येच? ए जा रे जा,
बबी दार उघड तू.
नसतो घेऊन मी अजिबात तिला घेत घेत नसतो बाबा मी तिला आत. नाही नाही घेत नाही, नाही. ए येऊ नको रे, येऊ नको,
हात घालतोय.
येऊ नको, येऊ नको अजिबात. तो कसं उघडी दे बघ की, तो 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 तो
उघड दार, शिक दार उघडायला शिक.
नाही घेत मी तिला. तो त्याला कुठं मारतोय त्यात?
ते राग काढते त्याच्यावर.
तो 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 त्याच्यावर राग काढते, माझा राग कुणावर काढते? तो तो
बबी.
तो शंभू बी लय आणतंय त्याला.
बबडी.
तू त्याला आणले. शंभू हान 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 शंभू, मार त्याला, मार, काय टेन्शन घेऊन, हान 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 हान, मार त्याला,
बबी.
हान रे शंभू, काय घाबरू नको. व दादागिरी करताय, जा तू पण बाहेर निघ, जा रे जा. शंभू मिन ब्राउनीच राहणार आहे, तू निघ निघ बाहेर चल. आ नाही मो नाही, जा
जना जना जना.
जा तू, जा तू पण जा जा.
उघड दार.
बघू नका जातोय का बाहेर, बघ ना. हॅट बापल्या काचे भांडणं खतरनाक चालू आहे.
येऊ
बाबड्या नाही, शंभू नाही घाबरत त्याला.
येऊ.
जा रे चल निघ बाहेर, बाहेर निघ, निघ बाहेर, जा तू पण बाहेर. तो कसं जमीन धरतोय बघ ना, निघ बाहेर जा, जा पळ जा तू आणि तुझी आई, जा पळ, आमच्या घरात राय थांबायचं ना.
बबी.
निघ निघ निघ, चल उठ ना, निघ निघ बाहेर जा, जा तू जा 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 बाहेर. तू आणि तुझी आई बाहेर जा, आमच्या आमच्या घरात थांबू नका. सर जा जा पळ. घरातून निघतोय का बघ ना बाहेर, चौक नाटक.
चल येते मी आत, चल बस झालं.
ए जा ना बाहेर दोघं जण, जा दोघं जण बाहेर जा, पळ पळ पळ.
चिडतय चिड. बरं नाही चल बरं सर चल. हं, चल आपलं घरात चल, आपण या घरात मामा आई चल. तो कुठे?
तो तो तो
शंभू काय रे?
जा की जा, निघ निघ बाहेर. तू आणि तुझ्या आईला घरात जागा नाही अजिबात. चल निघ निघ, उठ चल. <laughs>
चिडलंय अरे.
शंभू माझं लाडकं पोरग रे, हे लय लाडकं असतं माझ्या शंभू, लय लाडकं पोरग असतंय.
फट्टा दिला का बाळा? बबीने फट्टा दिला तुला?
ह्याने बी दोन चार मारले चांगलेच. हे काय घाबरतो थोडी.
शेपूट सापडत ते बघ आता तुम्हाला शेपूट सापडत.
थांब रे पाटील, तुम्ही फक्त सहा महिने थांबा, सहा महिने. कणकीसारखा तिंबाय शिकवतो मी त्याला. होय शंभू, कणकीसारखा तिंबायचा याला परत. तुला मी कसं काय करायचं मी करतो, फक्त सहा महिने थांबा. आता आहे ना, आता वॅक्सिनेशन आलंय जवळ, वॅक्सिनेशन होऊ दे फक्त. तुझ्या ना चांगलं उतरवायला होतं तुला शंभू, है ना रे? माझ्या ह्या पोरा काय आहे ना, याला किंगच बनवतोय मोठा. तू असं त्याला बघितलं ना शंभूला की असा पळाला पाहिजे आईच्या पदराखाली लपायला, बरं का? लक्षात घे, तुझी दादागिरी दोन मिनिटात बाहेर काढताय बघ ते परत.
भुंगा.
शंभू एकदा, शंभू जर थोडा अजून ना अजून बाहेर आहे, तब्येत झाली ना शंभूची, वाघच दिसणार होतो बिबट्याच. ह्याला परत ह्याचा व्हॅल्यूच आलो गो आलो तुम्ही याची शंभूच्या पुढं. हां,
सगळ्यांचा आवडता हिरो तुमची.
काय गरज नाही, आवडता पिवडता काय नाही, काय नाही, खोडी लय ती एक नंबरचा. परत शंभू पुढं अशी शिपटी घालून पळन आणि त्याच्या आईपाशी जाऊन बसन घाबरून. शंभू शंभू आताच ऐकत ना खरं, शंभू जर मनावर घेतलं ना आताच तिंबीन तो
तुरी द्यायची नाही.
शंभू, आताच त्याला तिंबीन चांगला.
तो कसं बघतोय? तुरी द्यायचा विचार आहे.
तरी नाही देत ते.
तुरी द्यायची का? अरे
निघ निघ बाहेर जा तू, तू तुझ ए चल, ए थांबतो कशाला, मी कशाला गप्पा मारतोय, निघ तू तुझ्या आई बाहेर निघ चल ना.
माझ्याकडे.